पेण तालुक्याच्या हेटवणे धरणातून नवी मुंबईला सिडकोद्वारे जाणाऱ्या पाण्यासाठी बेलवडे आणि जिते या ठिकाणी 300 फूट जलबोगद्याची निर्मिती केली आहे. या जलबोगद्याच्या निर्मितीचा ठेका सिडकोद्वारे मेघा इंजिनिअरिंग या कंपनीला दिला गेला आहे. मात्र कंपनी करत असलेल्या कामामुळे मुंगोशी आणि बेलवडे ग्रामस्थांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कंपनीमार्फत केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये सोडण्यात येते आणि तेच पाणी गावकरी पिण्यासाठी वापरत असतात. या केमिकलयुक्त पाण्यामुळे मुंगोशी आणि बेलवडे गावात आजाराचे प्रमाण वाढले आहे. याचा जाब विचारण्यासाठी आणि कंपनीमार्फत सोडण्यात येणारे केमिकलयुक्त पाणी बंद करण्यासाठी ग्रामस्थ मेघा इंजिनिअरिंगच्या कार्यालयात गेले असता सिडको आणि मेघा इंजिनियर या कंपनीने ठेवलेल्या जिते येथील गावगुंडांकडून मुंगोशी गावातील महिला व नागरिकांना मारहाण करण्यात आली. या गावगुंडांवर कारवाई करावी तसेच कंपनीमार्फत सोडण्यात येणारे केमिकलयुक्त पाणी बंद करण्यासाठी मुंगोशी ग्रामस्थांनी आमदार रवीशेठ पाटील यांच्या बंगल्यावर ठिय्या मांडला होता. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
मुंगोशी गाव आमचा, बेलवडे गावच्या इथे ती कंपनी आहे सिडको, त्यांनी दूषित पाणी सोडलेलं आहे आमच्या गावाला. त्या पाण्यामुळे लहान मुलं, बाई माणसं सगळ्यांना सर्दी, खोकला, घसा याचा त्रास झालाय. त्याच्यामुळे आम्ही त्या कंपनीच्या इथे गेलो होतो. त्या लोकांनी आम्हाला हडस उडस करून मागे लावली. 10 दिवसाची आम्हाला मुदत दिली होती, 10 दिवसात तुमचं पाणी आम्ही बंद करतो, तर त्याही काही तो बंद केला नाही. तर 13 दिवसांनी आम्ही तिथे गेलो. 13 दिवसांनी गेल्यानंतर तिथे कंपनीत जरासं हे झालं. आम्ही काय केलं नाही, फक्त आम्ही सांगायला गेलो आमचं पाणी बंद करा, तर त्याही काही पाणी बंद केला नाही. आणि शिवाय मोहन आला आणि दुसरा कोण माणूस आला सुभाष, त्याही ते सगळं आल्यावर सगळं गडबड केली भरपूर ताई. आणि त्याही जित्याची पोरं बोलवली, जित्याची 4-5 पोरं आली आणि बाई माणसाने धक्काबुक्की केली, एक बाईला पाडली खाली, ती पोलीस स्टेशनला गेलेली आता. त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पाणी बंद व्हायला पाहिजे. त्याही तो घाण पाणी सोडलाय तो बंद व्हायला पाहिजे. पाणी त्यांच्या कंपनीचा ओढ्याला येतोय, आमचं पाणी पिण्याचं पाणी ओढ्याच्या कडेलाच आहे.
आणि आम्हाला जार दिले होते, ते जार पण
जार पण खराब. ते म्हणतो
त्यामध्ये शेवाळी अशी आली, शेवाळीचं पाणी जार का आम्हाला माहिती नाही कसा असतो जार, सिलिंगचा जार असतो, जार हा
काही सिलिंग पाणी आणलंच नाही आम्हाला. जार ह्या लोक कंपनीवाले. आम्ही पाणी बंद करण्या पाणी बंद करसपर्यंत तुम्हाला आम्ही जार देऊ असं त्यांनी सांगितलं, पण ते जार काय आम्हाला सेलपॅकचे आणले नाही ताई, तरी आम्ही घेतला तसाच. आता आजपासून पाणी त्यांचा परत लावला आम्ही,
संध्याकाळी पाणी घेतलंच नाही.
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, आमचं पाणी बंद व्हायला पाहिजे तो एवढं.
सर्वजण मुंगोशी ग्रामस्थ व महिला सिडको येथून होणारा दूषित पाणी पुरवठा या संदर्भात सिडको या कार्यालयाला आम्ही बेलवडे येथील कार्यालयाला भेट दिली. गेले 15 दिवस आम्ही या गोष्टीतून आम्ही त्यांच्याकडे चर्चा करून कुठेतरी तोडगा काढून हा पाणी जो दूषित पाणी पुरवठा होतोय ते आमचं विहीर, त्या विहिरीतून जो पाणी पुरवठा आम्हाला मुंगोशी गावाला होतो, सिडकोनी सोडलेल्या पाण्यामुळे तो पाणी पुरवठा पूर्णपणे दूषित झाला असून
सिडकोने पाणी कुठलं सोडलेलं आहे?
त्यांचं घाण पाणी,
घाण पाणी.
सांडपाणी
कंपनीचा केमिकल युक्त पाणी.
केमिकल युक्त पाणी.
केमिकलयुक्त खराब पाणी जो फिल्टर न होता नदीला सोडला गेलेला आहे. त्याच्यामुळे जो आमच्या पुलाजवळ जो विहीर आणि बोरिंग आहे त्यामार्फत मुंगोशी गावाला पिण्याचा पाणी पुरवठा होत असतो. तो पाणी पुरवठा सिडकोनी सोडलेल्या पाण्यामुळे पूर्णपणे दूषित झाला असून गावातली प्रत्येक कुटुंबातील दोन दोन व्यक्ती तरी आजारी आहे. त्यामुळे गावात साथीचे आजार, घसा खवखवणे, रोगराई अशा प्रकारचे विविध प्रकारचे आजार या ठिकाणी जडलेले आहेत. आम्ही सामान्य कुटुंबातील सर्व लोक आहोत. जो त्रास होत आहे तो आम्ही शासन दरबारी सुद्धा मांडलेला आहे. याची लवकरात लवकर दखल घेऊन जो दूषित पाणी पुरवठ्यामुळे आम्हाला जो त्रास होत आहे हा कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी सर्व मुंगोशी ग्रामस्थ, महिला व युवकांची एक कळकळीची आणि विनंती असणार आहे.